नंदुरबार शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं आज प्रशासनाच्या वतीनं शहरातून जय शिवाजी जय भारत अभियानाअंतर्गत रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील काणे गर्ल्स हायस्कूलपासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. याआधी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेस पूजन करून अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी हिरवा झेंडा दाखवत तर आमदार डॉक्टर विजयकुमार गावितांनी नारळ फोडत रॅलीला सुरुवात केली. या रॅलीत मल्लखांब, स्केटिंगसह पारिवारिक पारंपरिक वेशभूषा करत विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांचा जयघोष केला. शहरातून रॅली छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर पोहोचत या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. Bedhadak Mi Marathi News.